केस जर वयाच्या आधीच पांढरे व्हायला लागले असतील तर काय करायचं? कोणतं रुटीन फॉलो करायचं? पांढरे केस पुन्हा काळे करता येतात का? असे बरेच प्रश्न तुम्ही नेहमी कमेंट सेक्शनमध्ये विचारत असतात आणि त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. केस जास्तप्रमाणात पांढरे होऊ नयेत त्यासाठी नेमकं काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता ज्यांचे केस ऑलरेडी पांढरे झालेले आहेत ते पुन्हा काळे करता येतात का? तर नाही. जे ग्रे झालेले हेअर आहेत ते पुन्हा रिव्हर्स करता येत नाहीत. पण ऑफकोर्स जास्तप्रमाणात केस पांढरे होऊ नयेत यासाठी तुम्ही नक्की काळजी घेऊ शकता आणि एक छानसं रुटीन फॉलो करू शकता. त्यामुळे ती काळजी नेमकी कोणती घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुमचे जे ऑलरेडी केस पांढरे झालेले आहेत त्यांना तुम्ही लपवू शकता डाय वगैरे करून किंवा मेहंदीचा वापर करून, हेअर कलर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन करून घेऊ शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही केसांना लपवू शकता. पण ते जे केस आहेत ते रिव्हर्स मात्र करता येणार नाही. पण जास्त केस पांढरे होऊ नये त्यासाठी काय करावं हे पाहूयात. सर्वात पहिले तर केस पांढरे होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या शरीरात पोषक तत्वांची कमतरता असणं किंवा अनुवंशिकरित्या सुद्धा केस वयाच्या आधीच पांढरे होतात. म्हणजे तुमच्या आईचे किंवा तुमच्या वडिलांचे केस जर वयाच्या आधीच पांढरे झालेले असतील आणि तुमच्या परिवारामध्ये ते जर अनुवंशिक असेल तर तुमचे सुद्धा केस लवकर पांढरे होण्याची शक्यता असते. सोबतच तुमच्या शरीरात जर काही पोषक तत्वांची कमतरता असेल तरीसुद्धा केस पांढरे होतात आणि ही जी दोन कारणं आहेत ती खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळे सर्वात पहिले तर बघा की ते तुमचं अनुवंशिक आहे का. बऱ्याचदा अनुवंशिक ज्या गोष्टी आहेत त्या ट्रीट करता येत नाहीत, त्यामुळे मग पर्याय एकच उरतो की जे केस पांढरे झालेले आहेत त्यांना लपवणं, म्हणजे डाय करणं किंवा पार्लरमध्ये वगैरे जाऊन हेअर कलर करणं. आता पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे जर केस पांढरे झालेले असतील तर त्यासाठी एकच मार्ग आहे, स्किनच्या आणि केसांच्या डॉक्टरांना कन्सल्ट करणं. त्यांच्याकडे तुम्ही गेलात की तुमचे केस पांढरे होण्याचं नेमकं कारण काय आहे हे ते तुम्हाला सांगू शकतील, कारण ऑफकोर्स ते तुम्हाला काही ब्लड टेस्ट वगैरे करायला देतील, जेणेकरून तुमच्या शरीरात कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे किंवा केस नेमके कशामुळे पांढरे होत आहेत हे त्यांना कळेल आणि त्या पद्धतीने ते तुम्हाला काही सप्लिमेंट्स किंवा डाएट तुम्हाला सजेस्ट करतील आणि मग तुमच्या शरीरात ती जी पोषक तत्वांची कमतरता आहे ती भरून निघाली की ऑटोमॅटिकली तुमचे जास्तप्रमाणात केस पांढरे होणार नाहीत. आता अनुवांशिकरित्या जरी तुमचे केस पांढरे असेल तरी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही डॉक्टरांकडे जा आणि त्यांना विचारा की बाबा हे जे केस आहेत ते जास्त पांढरे होऊ नये त्यासाठी काही करता येईल का. जर डॉक्टरांकडे काही ट्रीटमेंट असेल किंवा त्यावरती काही उपाय असेल तर ते तुम्हाला नक्की सजेस्ट करतील आणि अशा पद्धतीने ती जी प्रोसेस आहे ती तुम्ही डिले करू शकता. आता डॉक्टरांकडे तुम्ही गेलात, तुम्ही त्यांच्याकडून छान डाएट वगैरे घेतलं, सोबतच तुम्हाला केसांची काळजी घेणं आणि एक चांगलं हेअरकेअर रुटीन फॉलो करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आवळा तेल वापरायला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही जर आवळा तेल वापरायला लागलात तर त्याने सुद्धा तुमचे केस लवकर पांढरे होणार नाहीत आणि ते जास्त काळ काळे राहण्यामध्ये तुम्हाला मदत मिळेल. ऑफकोर्स तुम्ही जर फक्त आवळा तेल वापरताय आणि तुम्ही एक्सपेक्ट करताय की केस जास्त पांढरे होणार नाही, तर तसं नाही आहे. हे जे रुटीन आहे ते तुमचं जे डाएट असेल किंवा तुमच्या ज्या सप्लिमेंट्स असतील त्याच्यासोबत एक सपोर्ट म्हणून काम करतील, एक एक्स्ट्रा बेनिफिट तुम्हाला देतील. पण फक्त रुटीन करून काही होणार नाही आहे, तुम्हाला सोबत डॉक्टरांकडे जाऊन त्यासाठीची ट्रीटमेंटसुद्धा घ्यावी लागणारच आहे. सो एक सपोर्ट म्हणून किंवा तुम्हाला चांगले बेनिफिट्स मिळावेत म्हणून हे रुटीन तुम्ही नक्कीच करू शकता. सो आवळा तेलाचा वापर तुम्ही करा, त्याचसोबत कढीपत्त्याचा वापर तुम्ही केसांवरती करू शकता. तुम्ही जे रेग्युलरली तेल वापरता त्यामध्ये कढीपत्ता उकळवून घेऊन तुम्ही ते जे तेल आहे कढीपत्त्याचं तेल ते तुम्ही वापरू शकता. घरच्या घरी कढीपत्ता, आवळा वगैरे वापरून तेल कसं तयार करायचं, हर्बल तेल, होममेड तेल कसं तयार करायचं हे मी ऑलरेडी Lokmat Sakhiवरती शेअर केलं आहे आणि इंटरनेटवरती तुम्हाला बरेचसे व्हिडिओज मिळतील. तुम्ही फक्त होममेड ऑइल असं टाका, तुम्हाला बरेचसे व्हिडिओज मिळतील. ते तेल तुम्ही नक्कीच वापरू शकता. सोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखादा माइल्ड शॅम्पू किंवा आयुर्वेदिक शॅम्पू, जो चांगल्या आयुर्वेदिक ब्रँडचा शॅम्पू आहे तोच शॅम्पू तुम्ही वापरा. उगाच खूप जास्त केमिकल्स असणारे शॅम्पू किंवा हेअर प्रोडक्ट्स वापरू नका किंवा कोणत्याही जेल किंवा कोणत्याही क्रीम. बऱ्याचदा मुलांना सवय असते की केस स्टाईल करण्यासाठी ते जे जेल आहे किंवा ते बरेचसे क्रीम्स वापरतात आणि त्यानेसुद्धा केसांवरती दुष्परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही जर अशा क्रीम्स वापरताय तर ते चांगल्या ब्रँडचा वापरा, अशा ब्रँडच्या क्रीम्स वापरा ज्याचे साईड इफेक्ट्स तुमच्या केसांवरती होणार नाहीत. सोबतच केरेटिन, स्मूदनिंग, रिबॉन्डिंग किंवा या सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत, बोटॉक्स, हेअर स्ट्रेटनिंग या सगळ्या ट्रीटमेंट्सपासून लांब राहा, कारण की या सगळ्या ट्रीटमेंट्समध्ये सुद्धा केसांवरती केमिकल्सचा भडीमार होत असतो, ज्यामुळे मग केस पांढरे होणं, केसांमध्ये कायमचा डॅन्ड्रफ येण्याची कंडिशन होणं, खूप जास्त हेअरफॉल होणं, हे सगळे त्रास व्हायला लागतात. या ट्रीटमेंट्स केल्या केल्या केस अगदी सुंदर दिसतात एकदम. वाटिका हेअर ऑइल किंवा तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट बघता ज्या टीव्हीवरती हेअर ऑइल्सच्या किंवा शॅम्पूच्या, त्या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये जसे त्या मॉडेल्सचे केस दिसत असतात तसे आपले केस दिसतात, पण ते काही महिन्यांसाठी असतं आणि मग नंतर केसांची वाट लागून जाते. त्यामुळे या ट्रीटमेंट्सपासून लांब राहा. सोबतच जे हेअर स्ट्रेटनर आहेत किंवा कर्लर आहेत त्याचासुद्धा जास्त वापर करू नका. ऑफकोर्स तुम्ही वापरू शकता, पण कमी वापर करा त्याचा आणि वापर करण्याच्या आधी हीट प्रोटेक्टंट स्प्रे नक्की वापरा, कारण की हीट जर जास्त केसांना लागली तरीसुद्धा केस पांढरे होण्याचे चान्सेस असतात. ऑल्सो तुम्ही जर जास्त वेळासाठी कडक उन्हात बाहेर जात असाल तर केसांना कव्हर करा. आता उन्हाळ्याला सुरुवात होईल, म्हणजे मार्च नंतर वगैरे जेव्हा उन्हाळा सुरू होईल तेव्हासुद्धा बाहेर जाताना केसांना कव्हर करा, म्हणजे जास्त हीट केसांना बसणार नाही आणि केस लवकर पांढरे होण्याची जी प्रोसेस आहे ती डिले होण्यामध्ये तुम्हाला थोडी थोडी मदत मिळेल. म्हणजे डॉक्टरकडे जाऊन तुम्हाला ट्रीटमेंट तर घ्यायचीच आहे, सोबतच जे मी तुम्हाला रुटीन सांगितलं त्या रुटीनमधल्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर त्याची खूप चांगली तुम्हाला मदत होईल आणि तुमची जी हेअर ग्रेइंगची प्रोसेस आहे ती नक्कीच डिले होण्यामध्ये मदत मिळेल. ऑल्सो मी ना काही महिन्यांपूर्वी कलॉन्जी हेअर पॅकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पुन्हा देईन. तो जो हेअर पॅक आहे तो तुम्ही नक्की बघा आणि आठवड्यातून एकदा तो हेअर पॅक वापरायला सुरुवात करा. त्या हेअर पॅकची सुद्धा चांगली मदत तुम्हाला तुमच्या केस पुन्हा जास्त प्रमाणात ग्रे होऊ नयेत यासाठी होईल. अशा पद्धतीने वयाच्या आधीच जर तुमचे केस पांढरे होत असतील तर त्यासाठी नेमकं काय करावं, कोणतं रुटीन फॉलो करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.